राम मंडळी, तर हा बा मस्त असं खोबरं चिरून घेतले कालचं फोडलेलं दसऱ्याचं. तर आता खोबरं व्हायला जाईन उद्यापासून बघा आता कशी छान अशी बर्फी बनवायची आपल्याला. तूप टाकून असं खोबरं बारीक केलं मिक्सरला आणि तूप टाकून असं छान असं ब्राऊन कलरचं भाजून घ्यायचं आणि इकडे गूळ खिसून घेतलाय. तर आता बघूया आता बर्फी पुढची कशी बनती ती. दरवेळेस आपण गुळापासनं त्या साखरेपासनं बर्फी बनवून खूप व्हिडिओ टाकलेले आपल्या यूट्यूबला, तर ते सर्च करून बघा. वेगवेगळ्या रेसिपी आहेत माझ्या पहिले टाकलेल्या.
हे गुळापासून
पाक करून घ्यायचा असा थोडा वितळून घ्यायचा थोडासा.
मस्तपैकी बर्फी करायची, गुळाची बर्फी.
हे तूप टाकले, तुपामध्ये असा गुळ व्यवस्थित वितळून घ्यायचा, मग पूर्ण वितळून घ्यायचा असा पा वलसर असा नाही का तुपामध्ये गरम होते पाक असा गुळ पूर्ण वितळलाय.
गुळाचा पाक आहे का नाही? हो.
हे पहा पूर्ण एक गाठ बी अशी राहिली नाही पाहिजे त्याची. आणि मग ह्याच्यामध्ये आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं राहायचं ते खोबरं भाजून घेतलेलं. हे पहा असं पूर्ण ह्याचं मिश्रण झालं पाहिजे, असं पाक झाला पाहिजे गुळाचा. पाण्याचा एक थेंबही न टाकता फक्त तूप टाकून असं वितळून घ्यायचा गुळ. आपण जसं संक्रांतीला वड्या करतो तसं असा गुळ वितळाय पहा. चला आता पुढची रेसिपी बघू. हो तर हे बघा असं खोबरं टाकून घ्यायचं भाजलेलं ह्याच्यामध्ये आणि त्याचा
गुळाच्या पाकामध्ये टाकलं खोबरं.
खोबरं आता एक जीव करून घ्यायचं ह्याला.
हो.
तर मस्त असं मिश्रण झालेलं आहे. हे पहा आता ह्याला ताटाला तूप लावायचं आणि छानपैकी असं थापून घ्यायचं ताटामध्ये.
खो
आणि छान अशी
गुळाची आणि खोबऱ्याची मी कशाची बर्फी झाली?
गूळ आणि खोबऱ्याची, ओल्या नारळाची गुळ आणि खोबऱ्याची बर्फी वेगळ्या पद्धतीची.
बर्फी बर्फी
बघा कसा छान सुगंध सुटला ह्याचा, लापशी सारखं दिसायला लागले.
मस्त मस्त. हो,
असं तूप लावून घेतले ताटाला, असं मस्त हे थापून घ्यायचं असं. गुळ कसा असा हे होणार, थंड झाला की गुळ आळून बसणार, त्याची ढेप बनल्यासारखं होणार.
मस्त वड्या होतील.
हा त्याला पसरून घेते आता.
घ्या पसरून. ओल्या नारळाची खोबऱ्याची बर्फी सकाळ गुळापासूनच्या बर्फी बनवली.
तर ह्याला थंड झाला की वड्या पाडून घ्यायच्या.
वड्या पाडून घ्यायच्या. नॉर्मल थंड झाल्या की वड्या पाडायच्या.
हलक्या हलक्या हाताने असे आता अशा वड्या पाडून घ्यायच्या आणि थंड व्हायला मिश्रण हे पूर्ण थंड होऊन द्यायचं. बघा कशा वड्या निघतात ते. अशा वड्या निघायला लागल्या, थंड झालेला आहे आणि अशा छान मस्तपैकी वड्या आपल्या निघायला लागल्यात. अशी झालेली आहे गुळाची ओल्या नारळ आणि गुळाची बर्फी. तर नक्की एकदा करून बघा आणि कसे झाले ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे जरा आता थंड झाल्याने जरा चाकूनी गुळ आल्यामुळे थोडंसं व्यवस्थित काढायचं उलताने. एक वडी अशा का निघतात हे पहा. तर असू द्या, कसं झालं नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय सगळ्यांना.